नमस्कार, सिटी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण परतवाडा पोलिसांनी केलेल्या एका मोठ्या कारवाईबद्दल माहिती घेणार आहोत, ज्यात त्यांनी एक अट्टल दुचाकी चोरट्याला ताब्यात घेतले आहेत. या गुन्ह्यात पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेण्यासोबतच चोरीच्या दुचाकी आणि अन्य वस्तू जप्त केल्या आहेत. चला जाणून घेऊया या कारवाईविषयीचा संपूर्ण रिपोर्ट.
परतवाडा पोलिसांनी एक मोठी कारवाई करत अट्टल दुचाकी चोरट्याला ताब्यात घेतले आहे. 27 फेब्रुवारी रोजी परतवाडा कांडली येथील फिर्यादी सतीश गोकुळ सरांटकर यांच्याकडून चाकूचा धाक दाखवून 2000 रुपयांची चोरी केली गेली होती. या चोरीच्या गुन्ह्यात तात्काळ कारवाई करत परतवाडा पोलिसांनी 26 वर्षीय आरोपी आवेज खान युनिस खान याला ताब्यात घेतले आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आणि पोलिसांना 1200 रुपयांची दुचाकी व एक चाकू जप्त करण्यास मदत केली आहे. याशिवाय पोलिसांनी आरोपीकडनं 1,21,400 रुपयांच्या चोरीच्या दुचाकी जप्त केल्यात. या कारवाईचे नेतृत्व ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी केले आणि परतवाडा पोलीस निरीक्षक सुरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत जाधव व त्यांच्या टीमने ही महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे.
तर परतवाडा पोलिसांनी अठ्ठल दुचाकी चोरट्याला ताब्यात घेतल्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. पोलिसांनी चोरीच्या मालमत्तेचा शोध घेत जप्ती केली असून आरोपीला न्यायालयात हजर केले जाईल. या कारवाईचे नेतृत्व ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी त्यांच्या टीमने प्रभावीपणे केले आहे.